राधा आणि अमृता. कवयित्री स्वाती शुक्ल, वाचक स्वर स्मिता सैंदानकर. ऐकूया राधा आणि अमृता. प्रत्येकीच्या मनात असते एक राधा, जिला हवा असतो तिचा कृष्ण. प्रत्येकीच्या मनात असते एक अमृता, जिला हवा असतो तिचा इमरोज. पण शतकात एखादाच कृष्ण होतो, शतकात एखादाच इमरोज. मनातली आशा जिवंत असते, म्हणूनच तुझ्या माझ्यासारखे पडत राहतो प्रेमात पुन्हा पुन्हा. कृष्ण सापडतच नाही असं नाही, कृष्ण सापडतच नाही असं नाही, इमरोजही सापडतो, पण तुकड्या तुकड्यात. तरीही आपण पुन्हा पुन्हा पडत राहतो प्रेमात, पुन्हा पुन्हा फिरत राहतो शोधात, पूर्णपणे कल्पना असूनही की एखादाच कृष्ण असतो अन एखादाच इमरोज शतकानुशतकात, शतकानुशतकात. राधा आणि अमृता. कवयित्री स्वाती शुक्ल, वाचक स्वर स्मिता सैंदानकर.